तासगाव तालुक्यात अतिवृष्टी संततधार पावसाने जनजीवन विस्कळीत. नदी नाले ओढे दुथडी वाहू लागले. अनेक पूल पाण्याखाली गेल्याने गावांचा संपर्क तुटला. नागरिकांनी खबरदारी घ्यावी, प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. काल शुक्रवार सकाळपासून सुरू असलेल्या अतिवृष्टी संततधार पावसाने तासगाव तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. तालुक्यातील अनेक गावातील नद्या, नाले, ओढे पावसाच्या पाण्याने दुथडी भरून वाहत आहेत. अनेक गावातील रस्ते व पूल पाण्याखाली गेल्याने काही गावांचा संपर्क तुटला आहे. या संततधार पावसाने शेती आणि द्राक्षबागांचे प्रचंड नुकसान झाले असून काही ठिकाणी पशुधन दगावल्याच्या घटना घडल्या आहेत. काही गावात घरांची पडझड झाली आहे. अतिसंवेदनशील भागात तहसीलदार अतुल पाटोळे यांनी भेटी देऊन पाहणी केली. ठिकठिकाणी मंडल अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, कृषी अधिकारी, पोलीस आणि प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी भेटी देऊन पाहणी करत आहेत. नागाव, कवठेकंद, कुमठे, धुळगाव, उपळावी, बेंद्री, निमणी, तुरची, राजापूर, बोरगाव, विसापूर, पेड, मांजर्डे, हातनूर, गोटेवाडी, चिंचणी, सावळज, वायफळे, वडगाव, गव्हाण, मणेराजुरी यासह इतर गावातील ओढ्याला, नाल्याला, नद्यांना पूर आल्याने काही ठिकाणी वाहतूक बंद करण्यात आली. काही गावांचा संपर्क तुटला. पाणी ओसरल्यानंतर वाहतूक सुरळीत चालू झाली आहे, पण अजूनही शेतात पाणी साचून राहिले आहे. ठिकठिकाणी प्रशासनाकडून, ग्रामपंचायतींकडून मदतकार्य चालू आहे. महाराष्ट्र मराठी न्यूज, आबासाहेब चव्हाण, तासगाव.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.